नमस्कार, नीता हॅपी मोमेंट्समध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी नऊवारी राजलक्ष्मी साडी शिवलेली आहे. तर रेडीमेड नऊवारी साडी शिवलेली आहे. तर पहा ती साडी कशी शिवलेली आहे ते. आणि या साडीचा पूर्ण व्हिडिओ, कटिंगचा व्हिडिओ जो आहे तो उद्या मी अपलोड करणार आहे, तर सर्वांनी तो पहा. ज्याला ज्याला साडी शिकण्याची इच्छा आहे, ज्यांना शिवणकाम आवडतं, शिवणकामामध्ये आवड आहे, तर त्यांनी आवर्जून माझा व्हिडिओ पहा. तर उद्या ह्या साडीची कटिंगचा व्हिडिओ मी टाकणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी ही साडी शिवलेली आहे. तर हा आहे पाठीमागचा भाग आणि काष्टा आणि पदर, तर आणि हा आहे पुढचा भाग. तर ह्या अशा छान मिऱ्या लेअर लेअर आलेल्या आहेत आणि घातल्यानंतर ही साडी ना खूप सुंदर दिसते. अगदी अशी साडी घातली आणि त्या मेकअप वगैरे व्यवस्थित केला ते एकदम असं साक्षात देवीचं रूप असल्यासारखं दिसतं लेडीजचं, इतकी छान सुंदर दिसते हा पॅटर्न. तर भरपूर पॅटर्न मी वेगवेगळ्या प्रकारचे शिवते, पण आज मी ही राजलक्ष्मी साडी शिवलेली आहे. तर साडीचा पण कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर होतं आणि साडी शिवण्यामध्ये इतकी सुंदर आली होती ना, तर मलाच खूप आवडली होती. तर खूप छान सुंदर साडी शिवण्यात आलेली आहे. तर हे पहा, अशा पद्धतीची साडी शिवली आणि ह्या साडीचा कटिंगचा व्हिडिओ मी तयार केलेला आहे. तर त्याचं एडिटिंग वगैरे करून मी उद्या अपलोड करीन, मग उद्या सर्वांनी पहा. तर ह्या साडीला पाठीमागचा लूक कसा दिसतोय पहा आणि पुढचा लूक कसा दिसतोय. तर ह्या अशा पद्धतीने काष्टा असतो आणि पदर असतो पाठीमागच्या साईडनी आणि पुढच्या साईडने अशा लेअर असतात. तर खूप सुंदर लेअर आलेल्या आहेत ह्या आणि घातल्यानंतर सुंदर दिसते साडी. तर ह्या साडीची घडे घालताना आहे ना, तर ही जी लेअरची बाजू आहे ना, ही अशी सरळच ठेवायची आणि त्या लेअरच्या बाजूवरती जी इकडचा जो पायाचा भाग आहे तो कमरेच्या साईडने असा मुडपून घ्यायचा आहे साडीवरती. तर लेअरच्या भागा मुडपले, लेअरच्या भागावर हे भाग मुडपलं ना की लेअर अशा सरळ राहतात, त्या अशा चुरगळल्या जात नाहीत आणि इस्त्री वगैरे करून व्यवस्थित ठेवायचं. आणि हे पहा, अशा पाठीमागून पदराचा भाग घ्यायचा आहे आणि पदराच्या भागाला असं मुडपून घ्यायचं आहे मधोमध घडी करून. आणि ही जी पदराची घडी आहे ना, ही घडी पुन्हा डबल करायची आहे. तर ज्यावेळेस डबल घडी करतो आपण, तर ती पदराचा जो डिझाईनचा भाग आहे तो वरती आला पाहिजे, अशा पद्धतीने घडी करायची आणि तीच घडी पुन्हा त्या साडीला लपेटून घ्यायची पाठीमागच्या साईडने. आणि मग अशी साडी घडी लपेटून घेतली ना की मग ही घडी खाली ठेवायची अशी, आणि खाली ठेवल्यानंतर मग ती साडी जी आहे ती आपण त्याच्यामध्ये फोड करायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने फोड करायची, पण आता ही हातात धरून फोड करून दाखवली ना मी तुम्हाला, तर अशी न धरता अशी खाली ठेवायची. आता मी सोफ्यावर ठेवलेली आहे. तर आपण जी पदराची घडी साडीच्या वरून घातली होती ती खाली ठेवायची आणि मधोमध साडी आली पाहिजे वरती. आणि अशा पद्धतीने मग साडी दोन बाजूनी फोड करायची. जास्त घड्या घालायच्या नाही साडीच्या, त्यामुळे साडीची चुरगळली जाते आणि लेअर वगैरे व्यवस्थित दिसत नाही मग. तर दोन साईडनी फोड करायची, कमरेच्या साईडने एकदा फोड करायची आणि पायाच्या साईडने एकदा फोड करायची आणि मधोमध एकदा, अशी तीन वेळा फोड केली ना की साडीची छान घडी दिसते.
आणि पदराचा भाग हा वरती येतो, त्यामुळं साडी टीच केलेली आहे असं कळत पण नाही आणि साडीची घडी पण व्यवस्थित घातली जाते आणि साडी चुरगळत पण नाही, अशी छान राहते. तर साडी खूप बारीक पिशवीमध्ये घालायची नाही, चुरगळायची नाही, अशी व्यवस्थित घडी घालून ठेवली ना की साडी चुरगळली जात नाही आणि साडी व्यवस्थित राहते. तर चला बाय. साडी कशी वाटली सांगा मला कमेंटमध्ये आणि उद्याचा व्हिडिओ नक्की पहा.